तुम्हाला माहीत आहे का श्री विठ्ठलाच्या पायाखाली असणारी वीट कोण आहे? एके दिवशी असे घडले की द्वारकेचा राजा भगवान श्रीकृष्ण एकाएकी वाटत असताना त्यांना मथुरेतल्या सुरुवातीच्या दिवसांची आठवण झाली. दुधाची दासी, दा गुराखी मुले आणि त्यांचे प्रेम राधा यांच्याबरोबर खेळत त्यांना विशेष आठवले. राधा आता नसली तरी तिला पुन्हा भेटण्याची त्यांना इच्छा होती. त्यांच्या दैवी शक्तीने त्यांनी तिला पुन्हा जिवंत केले आणि तिला आपल्या बाजूला बसवले. तेवढ्यात त्यांची राणी रुक्मिणी खा खोलीत आली. तेव्हा राधा रुक्मिणीला आदर देण्यासाठी उठली नाही. तेव्हा रुक्मिणीने रागाने द्वारका सोडली आणि रुक्मिणी दिंडोरी वनात जंग जंगलात लपून बसली. नंतर भगवान श्रीकृष्ण रुक्मिणीला शोधत निघाले. रुसलेल्या रुक्मिणीला शोधण्यासाठी दिंडोरी वनात श्रीकृष्ण आले होते. तेव्हा त्यांनी भक्त पुंडलिकाची भेट घेण्याचे ठरवले. म्हणून ते भक्त पुंडलिकाला भेटण्यासाठी पंढरपूरला आले. त्यावेळी ते दरवाजामध्ये उभे राहिले. त्यांनी पुंडलिकाला हाक मारली. तेव्हा पुं भक्त पुंडलिक आपल्या आई वडिलांची सेवा करत होता. म्हणून त्यांनी आपल्याजवळ असलेली वीट भगवंताजवळ फेकली आणि त्यांना त्या विटेवर उभे राहण्यास सांगितले. भगवान कृष्ण त्या विटेवर उभे राहिले. विटेवर उभे म्हणून त्यांचे नाव विठ्ठल हे नाव मिळाले. परंतु भक्त पुंडलिकाने दिलेल्या या विठेवर भगवान श्रीकृष्ण का उभे राहिले याबद्दल एक कथा सांगितली जाते. फार प्राचीन काळी वृत्तासूर नावाचा एक राक्षस होता. तो इंद्राचा शत्रू होता. वृत्रासुराला तीन डो तोंड होते. एका तोंडाला तो वेद आणि इतर धार्मिक ग्रंथ शिकत असे. दुसऱ्या मुखाने तो गायन करत असे. तिसऱ्या तोंडाने मात्र तो वाईट कर्म करत असे. या वृत्तासुराने मोठी तपश्चर्या केली. त्यामुळे पृथ्वीवर डळमळू लागली. इंद्रांना आता वाटले की आता तपाच्या सामर्थ्याने आपले राज्य जिंकून घेईल. ते घाबरले. त्यांनी काहीही करून या राक्षसाला ठार मारायचे नियोजन केले. त्यानुसार इंद्राने आपल्या एका सेवकाला त्याच्याकडे पाठवले आणि त्याला सांगितले की वृत्तासुराला कपटाने ठार मार. वृत्तासूर तप करत होता. तेव्हा सेवक त्या ठिकाणी पोचला. इंद्राच्या सेवकाने वृत्तासुराचे तिन्ही मुख कापून टाकले.
ती तीन मुखे जमिनीवर पडली आणि खदाखदा हसू लागली. त्यांनी इंद्राला शाप दिला, तू तप करत असताना मला कपटाने मारलेस, तू दिंडोरी वनात वीट होऊन पडशील. असा शाप घेऊन वृत्रासुराने प्राण सोडले. या राक्षसाच्या शापाने इंद्र खूप घाबरले. ते शोक करू लागले. त्यानंतर ते भगवान विष्णूंना शरण गेले. भगवान विष्णूंनी त्यांना अभय दिला आणि वर दिला की माझ्या श्रीकृष्ण अवतारात मी तुझा उद्धार करीन. इंद्र त्यावेळी वीट होऊन पडले. हीच ती वीट पुंडलिकाच्या घरात होती. भगवान श्रीकृष्ण भेटायला आले असताना भक्त पुंडलिकाने जी वीट दिली होती तीच ही वीट. इंद्राला वर दिल्यावर दिल्याची आठवण भगवान श्रीकृष्णांना होती. म्हणून भगवान श्रीकृष्ण पुंडलिकाच्या इच्छेनुसार त्या विटेवर उभे राहिले आणि त्यांनी इंद्राचा उद्धार केला. त्या विटेवर भगवान श्रीकृष्ण आजही विठ्ठल रूपात उभे आहेत. जय जय रामकृष्ण हरी मंडळी. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.